आज आपण 5 ते 10 मिनिटांमध्ये बनवून तयार होणारी आणि फुलून चारपट होणारी कुरडई बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी मी इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाच्या पिठाची कुरडई बनवणार आहोत. जे रेशनचे तांदूळ असतात त्याचंच हे पीठ बनवलेलं आहे. तुमच्याकडे दुसऱ्या कोणत्या प्रकारचे तांदूळ असतील तर तुम्ही ते सुद्धा इथे वापरू शकता. तुम्ही घरचं पीठ बनवलेलं असेल ते घेऊ शकता किंवा मग पीठ नसेल तर काय करायचं, तांदूळ धुवून सावलीमध्येच फॅनच्या हवेखाली वाळवून घ्यायचे, त्याचं पीठ तुम्ही तयार करू शकता किंवा तांदूळ चांगले पुसून जरी घेतले तरीही चालतील. माझ्याकडे जे पीठ होतं तांदळाचं ते थोडंसं रवाळ होतं आणि ह्या रेसिपीसाठी आपल्याला पीठ आहे ते एकदम बारीक लागणार आहे. त्याच्यासाठी मी मिक्सरला फिरवलेलं आहे. जसा मैदा असतो आपला त्याप्रमाणे तांदळाच्या पिठाचं आपल्याला टेक्स्चर पाहिजे, म्हणून एकदम बारीक असं आपल्याला इथे पीठ घ्यायचं आहे. तर मी 1 कप भरून इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला गॅसवर एक कढई ठेवायची. कढई थोडीशी जाडबुडाची ठेवायची म्हणजे खाली चिकटणार नाही. आणि याच्यामध्ये आपल्याला त्याच कपाने 2 कप पाणी घ्यायचं आहे. 1 कप आपण तांदळाचं पीठ घेतलेलं होतं, त्याच्यासाठी 2 कप पाणी लागणार आहे. याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मिठाचं प्रमाण थोडंसं कमीच ठेवायचं आहे. वाळवणाचे जेही पदार्थ असतात त्याच्यामध्ये मिठाचं प्रमाण कमीच टाकायचं, नाहीतर ते सुकल्यानंतर प्रमाण त्याचं जास्त होतं आणि खारट लागतात. तर आपल्याला पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता आपल्या पाण्याला चांगली उकळी आलेली आहे आणि जे तांदळाचं पीठ आहे ते आपल्याला याच्यामध्ये थोडं थोडं टाकायचं आहे आणि एका लाटण्याने व्यवस्थित फिरवायचं आहे. गॅसची फ्लेम हायच ठेवायची आहे. लाटणं लांब असतं त्याच्यामुळे आपल्या हातालासुद्धा वाफ लागणार नाही. तर एकदाच पीठ न टाकता अगदी थोडं थोडं टाकायचे म्हणजे याच्यामध्ये गाठी होणार नाहीत. आणि लाटण्याच्या साहाय्याने या पद्धतीने आपल्याला सगळ्या गाठी आहेत त्या फोडून घ्यायच्यात, एकसारखं हलवत राहायचे. तर सगळं पीठ मी याच्यामध्ये टाकलेलं आहे. या पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर पाहू शकता चीक याचा छान झालेला आहे. तर 3-4 मिनिट आपल्याला एकदम व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे, म्हणजे थोड्याफार काही गाठी याच्यामध्ये राहिलेले असतील तर त्यासुद्धा फुटून जातील आणि एकदम मऊसूत असा आपला तांदळाचा चीक तयार होईल. त्याच्यानंतर याच्यावर एक झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि लो फ्लेमवर याला आपल्याला 5 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. 5 मिनटामध्ये आपला चीक आहे तो चांगला शिजतो. तर 5 मिनिट झालेले आहेत बघा, आपला चीक आहे तो शिजलेला आहे. याच्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम बंद करून द्यायची आहे आणि एखाद्या चमच्याच्या साहाय्याने हा चीक आहे तो व्यवस्थित एकदा मऊ करून घ्यायचा आहे. बघा मिक्स करून घेतला की एकदम मऊसूत असा आपला चीक आहे तो तयार होतो. त्याच्यानंतर आपल्याला हाताला थोडंसं पाणी लावायचं आहे, कारण गरम चीक आपण हातात घेणार आहोत. जेव्हा गरम चीक असतो तेव्हाच आपल्याला याच्या कुरड्या तयार करून घ्यायच्या आहे, कारण चीक थंड झाला की कुरड्या करायला फार जड जातात. तर आपण सोऱ्यामध्ये चीक भरलेला आहे आणि या पद्धतीने आपल्याला याच्या कुरड्या तयार करून घ्यायच्यात. मस्त अशा पांढऱ्या शुभ्र आपल्या कुरड्या तयार होतात बघा, आणि अगदी सहज याच्या कुरड्या आपल्याला घालता येतात. ते एवढ्या पिठापासून साधारण आपल्या 25 ते 26 कुरड्या तयार होतात. तर एक अर्ध्या तासासाठी फॅनच्या हवेखाली घातल्या की दुसऱ्या साईडनी पलटून आपल्याला ह्या कुरड्या वाळवायच्या आहेत, किंवा पूर्णपणे तुम्ही फॅनच्या हवेखाली वाळवल्या आणि तुमच्या गॅलरीत वगैरे थोडंफार ऊन येत असेल त्याच्यामध्ये ताटामध्ये तुम्ही वाळवल्या तरीही चालतील. तर मस्त अशा आपल्या कुरड्या वाळलेल्या आहेत. मी फक्त 2 तासासाठी उन्हामध्ये ठेवलेल्या होत्या बघा. मस्त कुरड्या झालेल्या आहेत आणि अगदी पांढऱ्या शुभ्र आपल्या कुरड्या तयार झालेल्या आहेत. तर मी तुम्हाला तळून दाखवते कुरडई. कुरडई तळताना तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये कुरडई टाकायची म्हणजे चांगली फुलते. तेल चांगलं गरम नसेल तर आपली कुरडई आहे ती व्यवस्थित फुलत नाही. तर मस्त फुललेली आहे बघा. याच्यामध्ये ना पापडखार वापरलेला आहे नाही सोडा वापरलेला आहे, तरी पण झटपट होणाऱ्या पद्धतीने आपली मस्त अशी कुरडई तयार झालेली आहे बघा. चारपट फुललेले आहेत आपली कुरडई आणि चवीला सुद्धा खूप छान लागतात ह्या कुरडया आणि अगदी पांढऱ्या शुभ्र अशा आपल्या कुरडया तयार झालेल्या आहेत इथे. तर बऱ्याच जणांना काय होतं, कुरडया करायचं म्हणजे त्याचा भरपूर घाट घालावा लागतो. तर या पद्धतीने बनवल्या चवीला सुद्धा उत्तम लागतात आणि झटपट होतात. तुम्हाला ही मेथड कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.